नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं iti shaikh sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आणलेली आहे D R D O म्हणजेच Defence Research and Development Organisation यामध्ये निघालेल्या I T I pass कॅन्डिडेटकडून या ठिकाणी अप्रेंटिसशिप पदाकरिता जाहिरात आलेली आहे. मित्रांनो, ही जी काय जाहिरात आहे त्याच्यामध्ये जर बघितलं तर आपण ही आहे बघा कंचनबाग हैदराबाद या ठिकाणची. या ठिकाणी डी आर डी ओचं जे युनिट आहे हैदराबाद या ठिकाणी, त्या ठिकाणी आपल्या I T I pass candidates यांना अप्रेंटिसशिप पदाकरिता दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षामध्ये वन इयर ट्रेडिंग ट्रेनिंगसाठी या ठिकाणी अप्रेंटिसशिप पदाची जाहिरात निघालेली आहे. मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण आणि डिटेल्समध्ये माहिती मिळेल. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, D R D O अंतर्गत येणाऱ्या कंचनबाग हैदराबाद या ठिकाणी I T I pass कॅन्डिडेटकडून दोन हजार चोवीस ते पंचवीस या शैक्षणिक वर्षाकरता या ठिकाणी अर्ज मागविण्यात येत आहेत. याच्यामध्ये जर बघितलं तर ही कंचनबाग आणि हैदराबाद या ठिकाणी जी डी आर डी ओची स्थापना झालेली आहे ती एकोणीसशे त्रेसष्टला झालेली आहे आणि तेव्हापासून ते आजपर्यंत या संस्थेनं डी आर डी ओच्या अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी कारवाई कामगिरी बजावली आहे. बघा, ही जी का डी आर डी ओ आहे ते D R D O defence सेक्टरमध्ये काम करतं. डिफेन्स सेक्टर म्हणजेच का संरक्षण मंत्रालयाअंतर्गत येऊन या ठिकाणी संरक्षण मंत्रालयासाठी किंवा देशाच्या सुरक्षेसाठी जे काही साहित्य लागतं ते साहित्य या ठिकाणी बनवण्याचं बनवण्याचं या ठिकाणी काम करत असते. तर बघा, या ठिकाणी जे निघालेली आहे डी एम आर एल याच्यामध्ये जो काय I T I pass candidate आहे, I T I pass कॅन्डिडेटकडून या ठिकाणी वन इयरसाठी म्हणजे फक्त या ठिकाणी ट्रेनिंग किती वर्ष होणार आहे, एकच वर्ष ट्रेनिंग या ठिकाणी I T I pass कॅन्डिडेटला या ठिकाणी देण्यात येणार आहे. चला तर मग जाणून घेऊया या ठिकाणी कोणकोणत्या ट्रेडसाठी या ठिकाणी वेकेन्सीज आहे आणि किती पद आहेत. बघा, सर्वप्रथम जर बघितलं तर आपण फिटर फिटर ट्रेडला या ठिकाणी टोटल वीस पद या ठिकाणी राहणार आहेत. त्यानंतर टर्नर पदासाठी आठ पद या ठिकाणी आहेत. त्याच्यानंतर मशिनिस्ट ट्रेड आहे, मशिनिस्ट ट्रेडसाठी सोळा पद या ठिकाणी आहेत. वेल्डर पदासाठी चार पद, त्याच्यानंतर इलेक्ट्रिशियन पदासाठी बारा आणि इलेक्ट्रॉनिक्ससाठी चार पद या ठिकाणी आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर बघितलं बघा या ठिकाणी कोपा ट्रेड आहे, computer operator and programming assistant यासाठी साठ पद या ठिकाणी आहेत. त्याच्यानंतर कार्पेंटरसाठी दोन आणि बुक बाइंडरसाठी एक पद या ठिकाणी आलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा I T I पासचं जो का ट्रेड आहे त्या ट्रेडनुसार या ठिकाणी जागे आहेत. तर तुम्ही या ठिकाणी एक स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि तुमच्या ट्रेडनुसार किती जागे आहेत याचा या ठिकाणी तुम्ही अभ्यास करू शकता मित्रांनो. तर पहा, यामध्ये एक डिटेल्स कॅटेगरी वाईज जर या ठिकाणी तर जागेचं विश्लेषण देण्यात आलेलं नाही, पण S C S T O B C आणि पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटसाठी यांनी जे काही रिझर्वेशन आहे तर ते रिझर्वेशन या ठिकाणी राखून ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपण जर याच्यामध्ये जर बघितलं तर बघा जेवढे काही वेकेन्सीज या ठिकाणी आलेले आहेत तर त्याच्यामध्ये पुढं चालून या ठिकाणी कमी जास्तपणा होऊ शकतात किंवा या कमी जास्तपणा करण्याचा अधिकार सर्वस्वी यांना आहे. त्यानंतर बघितलं ज्यावेळेस तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरता, ॲप्लिकेशन फॉर्म भरताना तुम्हाला याचा डिटेल्स या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. अभ्यास करून तुमच्या कॅटेगरीनुसार किंवा तुमच्या कास्टनुसार त्यानंतर तुमच्या ट्रेडनुसार या ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर बघा I T I qualify एक जो काय एक्झामिनेशन आहे तर तुम्ही I T I pass असणं गरजेचं आहे. जे त्यांनी ट्रेड दाखवलं त्या ट्रेडमध्ये आणि त्याचा जो I T आयचा बोर्ड आहे तो एन सी व्ही टी किंवा एस सी व्ही टी असला पाहिजे आणि तुम्ही I T I regular या ठिकाणी मोडणं पास झालं असणं गरजेचं आहे. जे पार्ट टाईम वगैरे I T I करतात त्यांच्यासाठी ही वेकेन्सी नाही आणि किंवा त्यांच्यासाठी या ठिकाणी फॉर्म भरता येणार नाही. तर बघा या ठिकाणी एक मुद्दा त्यांनी अगोदरच क्लिअर केलेले आहे, जे कोणी I T I apprenticeship candidate already pass असतील तर त्यांच्यासाठी ही वेकेन्सीज नाही. म्हणजे जर I T I apprenticeship तुम्ही कोणत्याही सेक्टरमधून जर पास असाल तर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरता येणार नाही. आता बघा जो काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे तर या ठिकाणी जी गुगल फॉर्मची एक लिंक दिलेली आहे तीही या लिंकवर तुम्हाला जाऊन या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. आणि ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याच्या अगोदर या ठिकाणी अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलवर जाऊन तुम्हाला अप्रेंटिसशिपचं रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. रजिस्ट्रेशन करत असताना तुमचे ई के वाय सी होऊन तुमचं प्रोफाईल शंभर टक्के या ठिकाणी कंप्लीट असणं गरजेचं आहे. जर ह्या सगळ्या गोष्टी असतील तरच तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. जर अदरवाईज जर तुमच्याकडे ही सगळ्या गोष्टी नसेल तर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार नाही, कारण या अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलवरचा नंबर तुम्हाला या गुगल फॉर्ममध्ये ही जी काय दिलेली आहे या गुगल फॉर्ममध्ये तुम्हाला ते त्या ठिकाणी भरायचा आहे. पण या ठिकाणी ज्यावेळेस फॉर्म भरता तुम्ही हायर क्वालिफिकेशन या ठिकाणी अवे नाही, या ठिकाणी फक्त दहावी आणि I T I pass जरी असाल तर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरता येतं आणि हायर क्वालिफिकेशन तर त्या ठिकाणी एलिजिबल राहणार नाही. बघा पहा यामध्ये जे काही अप्रेंटिसशिप ट्रेनिंग होणार आहे ती फक्त आणि फक्त एकच वर्षासाठी या ठिकाणी होणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला जो काय Apprenticeship Act nineteen sixty one आहे त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी स्टायपंड वगैरे भेटणार आहे. आता जे काय पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट आहेत तर त्यांना या ठिकाणी ॲज पर जे काय रूल्स आहेत त्यानुसार या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. आता जाणून घेऊया या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरता किंवा ज्यावेळेस तुमची जॉईनिंग होईल त्यावेळेस डॉक्युमेंटची काय काय गरज राहणार आहे. तर सर्वात प्रथम जे काय तुमचं पोली पोलीस व्हेरिफिकेशन होणार आहे आणि पोलीस व्हेरिफिकेशन तुमच्या लोकल पोलीस स्टेशनला या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर बघा जो काय तुमचं कॅरेक्टर सर्टिफिकेट या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे ते कॅरेक्टर सर्टिफिकेट ज्या ठिकाणाहून तुम्ही कॉलेजहून I T I वगैरे केलेलं असाल त्या ठिकाणाहून तुम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेट घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर बघा तुमचं फिजिकल फिटनेस सर्टिफिकेट येणार पाहिजे, ते काय सिव्हिल जे काय सर्जन असतात त्या सिव्हिल डॉक्टरकडून तुम्हाला त्या ठिकाणी न्यायचं आहे. त्यानंतर बघा तुम्ही एस एस सी पास असणं गरजेचं आहे, म्हणजे दहावी पास असणं गरजेचं आहे. त्यानंतर वरीलप्रमाणे या ठिकाणी I T I कुठल्याही ट्रेडनं तुम्ही I T I pass असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा पी डब्ल्यू डी याच्यामधून जर फॉर्म भरत असाल तर तुम्ही या ठिकाणी पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट लागणार आहे आणि ओ बी सी जो जर तुम्ही ओ बी सीमधून फॉर्म भरणार असाल तर तुम्हाला या ठिकाणी ओ बी सीमधून त्यानंतर तुमचा नॉन क्रिमीलेयर जो चालू वर्षाचा या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर बघितलं तर या ठिकाणी बँक पासबुकची या ठिकाणी कॉपी लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे आणि रिसेंट पासपोर्ट साईज फोटो या ठिकाणी लागणार आहे. तर बघा परत एकदा तुम्हाला सांगतो, या ठिकाणी तुम्ही याचं स्क्रीनशॉट वगैरे घेऊ शकता. स्क्रीनशॉट घेऊन या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवू शकता. ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत असताना याच्यामध्ये काही जरी त्रुटी आढळली तर तुमचा फॉर्म या ठिकाणी रिजेक्ट होऊ शकते. त्याच्यानंतर बघा ज्यावेळेस तुम्ही याचं जॉईन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जाणार आहात किंवा एक्झामसाठी वगैरे जाणार आहात तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा टी ए डी ए या ठिकाणी भेटणार नाही. किंवा ज्यावेळेस तुमची जॉईनिंग होईल, जॉईनिंग होत दिल्याच्या नंतर तुम्हाला हॉस्टेल किंवा राहण्याची सुविधा किंवा क्वार्टर, ट्रान्सपोर्ट म्हणजे येण्या जाण्याचा खर्च कुठल्याही पद्धतीने या ठिकाणी देण्यात येणार नाही. मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही याची एक वर्षाची ट्रेनिंग पूर्ण करता तर केल्याच्या नंतर तुम्ही यामध्ये कुठल्याही यामध्ये परमनंटचा किंवा टेम्पररीचा या ठिकाणी हक्क मागणार नाही. या ठिकाणी असं अगोदरच या ठिकाणी मुद्दा यांनी क्लिअर केलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरता, ॲप्लिकेशन फॉर्म भरल्याच्यानंतर जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल तुम्हाला जॉईनिंगसाठी या ठिकाणी बोलवेल. जो तुम्ही अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलवर या ठिकाणी किंवा या गुगल फॉर्ममध्ये जो काही ईमेल I D दिलेला असेल त्या ईमेल I डीवर तुम्हाला या ठिकाणी कळवण्यात येईल आणि तुमचा हा ईमेल तुम्हाला या ठिकाणी वेळोवेळी चेक करत राहणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला या ठिकाणी जॉईनिंगची प्रक्रियाविषयी माहिती मिळत राहील. मित्रांनो लास्ट डेट जो काय फॉर्म या ठिकाणी फिल करण्याची आहे तर ती आहे बघा एकतीस मे दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म करायचा आहे. आता ॲप्लिकेशन फॉर्म कशा पद्धतीने करायचे तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो. बघा याची जी काय गुगल फॉर्मची लिंक आहे या गुगल फॉर्मला या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून तुम्हाला किंवा याचं जसेच्या तसं टाईप करून तुम्हाला या ठिकाणी सर्च करायचं आहे आणि त्या ठिकाणी जो काय फॉर्म ओपन होईल त्या ओपनमध्ये जाऊन तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, ॲप्लिकेशन फॉर्म भरायचं आहे. तुम्हाला जर या ठिकाणी फॉर्म भरत असताना काय अडचण येत असेल तर आम्हाला कमेंटद्वारे कळू शकता. धन्यवाद.